नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. शेवटी मुंबई उच्च न्यायालयचं जे खंडपीठ आहे संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद खंडपीठ, या खंडपीठानं arogyasevak 50%चा निकाल जाहीर केलेला आहेच. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे 7 तारखेला निकाल जाहीर झाला होता, परंतु विद्यार्थ्यांना वाट होती ती म्हणजे ऑर्डरची. तर न्यायालयाची ऑर्डर जी आहे ती न्यायालयाची ऑर्डर आज दिनांक 10ला न्यायालयाच्या वेबसाईटवर प्रदर्शित झालेली आहे. म्हणजे ऑर्डर आपली निघालेली आहे 50% वाल्यांची. तर arogyasevak bharti 50%ची जे जे मुलं तयारी करत आहे त्या मुलांना एक विनंती आहे की चॅनलला जर तुम्ही नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की arogyasevak भरतीविषयी संपूर्ण अपडेट आपण वेळेवर चॅनलला देत आलेलो आहोत. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण की तुमचा एक लाईक माझा हौसला वाढवते आणि तुमच्यापर्यंत नवनवीन अपडेट मग वेळेवर पोहोचवण्यासाठी मला प्रेरित करते. चला तर आपण सुरू करूया या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगून देतो तुम्हाला काय बघायचं आहे. पहिली गोष्ट तर कोर्टाची जे ऑर्डर आहे ती कोर्टाची ऑर्डर आपल्याला बघायची आहे, महत्त्वाचे मुद्दे त्यातले बघायचे आहे. सोबतच आता जे arogyasevak 50% आहेत म्हणजे जे जवळपास अराउंड 2600 विद्यार्थी आहेत, या 2600 विद्यार्थ्यांना निवड कधीपर्यंत मिळू शकते त्याविषयी पण थोडक्यात चर्चा करू आणि सोबतच वेटिंगवाल्यांच्या बाबतीतही आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत थोडक्यात पण महत्त्वाचं बोलण्याचा प्रयत्न करू. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. बघा, हे संपूर्ण जी ऑर्डर आहे इंग्लिश PDF available होती, परंतु या इंग्लिश PDFमध्ये आपल्याला काही समजणार नाही, म्हणून आपण तुमच्याकरता घेऊन आलो आहे मराठीमध्ये, म्हणजे आपल्या जवळचा विषय म्हणजे मराठीमध्ये आपल्याला लवकर कळेल. बघा, महत्त्वाचे मुद्देच मी वाचणार आहे इथं आणि ते समजून सांगणार आहे. पहिली गोष्ट तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, 21 पॉईंटमध्ये असं म्हटलेलं आहे की आम्हाला याचिकेत तथ्य आढळत नाही म्हणून रीट याचिका फेटाळली गेली जात आहे. त्यानंतर प्रलंबित हस्तक्षेप अर्ज निकाली काढले जातात, त्यानुसार खर्चाबाबत कोणताही आदेश नाही आणि नियम रद्द झाले. तर हे काहीच नाही, आपल्याला महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे 25 आणि 26चा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकीचे सर्वचे सर्व जे वरचे 1 ते 24 मुद्दे असतील ते तुम्ही घरी शांततेत रात्री काय करा, वाचून काढा, परंतु 25 आणि 26 व मुद्दा तुम्ही समजून घ्या. तो म्हणजे 25व्या मुद्द्यात असं सांगण्यात आलेलं आहे. बघा काय सांगण्यात आलं आहे, आपण थोड्याला झूम करू. 25व्या मुद्द्यात आपल्याला असं सांगण्यात आलं आहे की याचिकाकर्त्यांनी वादग्रस्त आदेशाला 6 आठवड्यांसाठी स्थगिती देण्याची मागणी केली आहे, कारण स्थगिती आदेश लागू होतो. तो असे सादर करेल की याचिकाकर्त्यांना यश मिळण्याची आशा आहे. तथापि विद्वान AGP आणि प्रतिवादींच्या विद्वान वकिलांनी जोरदार विरोध केला. सुमारे 2600 पदे भरायची आहेत असे सांगून विनंती संपूर्ण राज्यात फक्त 4 याचिकाकर्त्यांसाठी इतके मोठे इच्छुकांची संख्या पोस्टिंगपासून वंचित ठेवता येणार नाही. तर बघा, 4 लोकांसाठी, फक्त 4 लोकांसाठी 2600 लोकांची पोस्टिंग काय म्हणजे जे पोस्टिंग आहे ही वंचित ठेवलं, म्हणजे 2600 विद्यार्थ्यांना वंचित ठेवल्या जाऊ शकत नाही 4 विद्यार्थ्यांसाठी, असा या 25 या पॉईंटचा एक सार तुम्हाला सांगितला. असं कोण म्हटलं? कोर्ट म्हणाला. त्यानंतर कोर्ट पुढे काय म्हणाला 26व्या पॉईंटमध्ये ते आपण बघू की आम्ही या मुद्द्यावर चर्चा केली आहे आणि रीट याचिका फेटाळली आहे. तर भरती प्रक्रिया ही वेळखाऊ प्रक्रिया आहे. याचिकाकर्ते पोस्टिंगची वाट पाहत आहेत. त्यांच्या कर्तव्याचे स्वरूप निवडलेली व्यक्ती आरोग्याशी संबंधित आहेत, म्हणून आम्हाला असे वाटते की विद्वान वकिलांची विनंती स्वीकारणे योग्य आहे. याचिकाकर्त्यांनी वादग्रस्त निर्णय आणि दिलेले आदेश स्थगित करावा. आज काय स्थगित करावा. आता याच्यातून काय समजते आपल्याला की सरळ सरळ एक मुद्दा हा याच्यातून दिसते की जेही 2600 विद्यार्थी आहेत, हे 2600 विद्यार्थी कशा संबंधी आहेत, तर हे आरोग्याच्या संबंधी आहेत आणि आरोग्य हा विषय अतिशय महत्त्वाचा असतो. मग आरोग्य विषय हा अतिशय महत्त्वाचा असतो, म्हणून या आरोग्यसेवक लोकांना काय प्रलंबित ठेवणे चुकीचे आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे विद्वान वकील आहेत या विद्वान वकिलांनी ही बाजू मांडलेली आहे की यांना ताबडतोब काय द्या, पोस्टिंग द्या. का पोस्टिंग द्या? कारण की आरोग्याचा विषय आहे. अशा आरोग्याच्या विषयाविषयीच्या जे केसेस असतात म्हणजे जे खटले असतात हे न्यायालयात प्रलंबित ठेवण्यात येऊ नये अशी विनंती केली. आणि त्यानुसार काय वादग्रस्त निर्णयाला दिलेले आदेश काय केले, सगळेचे सगळे स्थगित केले. आणि जी केस होती आपल्या उच्च न्यायालयामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये ते केस काय करण्यात आली आहे, त्या केसेला फेटाळण्यात आलेलं आहे. ऑर्डर डिसमिस झालेली आहे. म्हणजे आरोग्यसेवक भरतीचा मार्ग काय झालेला आहे, मोकळा झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता विषय उरला तो म्हणजे आरोग्यसेवक भरतीच्या निवडीबाबत. तर हे बघा, हे जे संपूर्णची संपूर्ण जे काही ऑर्डर आहे, हे ऑर्डर तुम्ही शांततेत काय करा, घरी बसून वाचा. सर्वांपर्यंत ही ऑर्डर पोहोचलेली असेलच अशी आशा आहे, कारण की मॅक्झिमम मुलं वेगवेगळ्या ग्रुपला जॉईन झालेले असतातच. तर बघा, नसतील तर आरोग्य आपल्या वेबसाईटला जायचं, आपल्या उच्च न्यायालयाच्या ई वेबसाईट जी असते त्यांची ई कोर्ट म्हणून, तर तिथून तुम्हाला हे अवेलेबल होणार आहे. हे कशी काढायची, तर त्यासाठी जो रीट याचिका नंबर आहे, WP जो असतो, रिट पेटिशन म्हणतात त्याले, तो आहे 12842. हा नंबर टाकायचा, इयरमध्ये 2024 टाकायचं, कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला केसची सर्व डिटेल येऊन जाईल. याच्यावरून तुम्ही काय ई कोर्टवरून संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठाच्या त्या ई कोर्टच्या वेबसाईटवरून हे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तिथून सविस्तर तुम्हाला माहिती मिळेलच. फक्त इंग्लिशमध्ये सुरुवातीला तुम्हाला दिसेल, त्यामुळे तुम्हाला तो थोडाफार प्रॉब्लेम जाईल. तर ट्रान्सलेटर अवेलेबल आहेतच. आजकालची मुलं AI generation आहे, AI generation असल्यामुळे सर्वांनाच माहिती आहे पुढच्या गोष्टी. बघा आता महत्त्वाचा मुद्दा आपल्याला बोलायचा आहे ते म्हणजे आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की यांना ऑर्डर म्हणजे जी नियुक्ती म्हणतो आपण त्याला, साध्या भाषेत म्हणायचं झालं तर काय म्हणतो, नियुक्ती कधीपर्यंत मिळणार आहे. बघा आता आज कोर्टाची ऑर्डर आलेली आहे. मग आता कोर्टाची ऑर्डर आलेली आहे, ग्राम विकास विभागाकडे ऑर्डर जाणार आहे. ग्राम विकास विभागाकडे मग थोड्याफार हालचाली होणार आहेत आणि या थोड्याफार हालचालीचा जर विचार केला तर जवळपास 6 ते 7 दिवस या हालचाली चालणार आहेत. ग्राम विकास विभागाकडे, आयुक्तालयाकडे या सर्व गोष्टी जर सरासरी अंदाज जर काढला आपण तर सरासरी अंदाज काढला तर कमीत कमी 7 ते 8 दिवस या गोष्टीला लागणार आहेत. म्हणजे या आठवड्यामध्ये सर्व याच प्रोसिजर चालणार आहे. मग या आठवड्यामध्ये याच प्रोसिजर चालल्यानंतर म्हणजे जर सांगायचं झालं तुम्हाला तर जवळपास मार्च महिना, काय मार्च महिन्याचा एंडिंग म्हणजे मार्च एंडिंग म्हणतो आपण, मार्च महिन्याचा एंडिंग ते एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा, काय एप्रिल महिन्याचा पहिल्या आठवड्यापर्यंत सर्वांनाच नियुक्त्या मिळण्याचे खूप खूप चान्सेस आहेत. कोणाचे, ज्या ज्या जिल्हा परिषदेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी झालेली आहे त्याच जिल्हा परिषदेचे, आणि ज्या जिल्हा परिषदेची कागद पडताळणी बाकी आहे त्या जिल्हा परिषदा काय करणार आहेत, आता निवड याद्या प्रसिद्ध करणार आहेत. निवड याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर ते काय करणार आहेत तर आपल्या काय करणार आहेत, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी करणार आहे. आणि या प्रोसिजरला काय एक पर्टिक्युलर वेळ लागतो, त्यानुसार जर विचार केला तर यांचं मार्च आणि एप्रिल हे दोन्हीही महिने काय होणार आहेत वेटिंगवाल्यांचं, सॉरी आपल्या याच्यासाठी, कोणासाठी की ज्या झेडपीचे व्हेरिफिकेशन झालेले नाही त्या झेडपीसाठी मार्च आणि एप्रिल महिना हे 2 महिने लागणार आहेत. आणि जर एखाद्या झेडपीनं तात्काळ जर कार्यवाही केली म्हणजे मार्च महिन्यातच सर्व प्रोसिजर पूर्ण केली तर यांनासुद्धा एप्रिलच्या एंडिंगपर्यंत नियुक्त्या मिळू शकतात. परंतु काही जिल्हा परिषदाच अशा करतील आणि बाकीच्या जिल्हा परिषदा आपल्या सवडीनुसार स्लो चालवू शकतात. मग जे जिल्हा परिषद स्लो चालणार आहे त्या जिल्हा परिषदेला पहिलं आवाहन असणार आहे की मार्च महिना एंडिंग असल्यामुळे तो निघून जाणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये जर प्रोसिजर पूर्ण नाही झाली तर मे महिन्यामध्ये पंचायत राज संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. 6 मेला I think date आलेली आहे. तर त्यामुळे आचारसंहिता जवळपास 20 ते 25 एप्रिलच्या पुढे आचारसंहिता लागून जाईल जिल्हा परिषदेची. त्यामुळे नंतर यांना या गोष्टीवरती काम करता येणार नाही. म्हणजेच काय झालं, मे महिन्याच्या जवळपास 6 तारखेच्या नंतर आचारसंहिता म्हणजे 6 तारखेला निवडणूक आहे, काही दिवसानंतर रिझल्ट लागणार आहे. म्हणजे ॲव्हरेज जर धरला आपण तर 15 मे पर्यंत आचारसंहिता निघून गेलेली असेल. म्हणजे यांची प्रोसिजर मग मे महिन्याच्या पुढे सुरू होईल. मे महिन्यात प्रोसिजर होईल आणि जून महिन्यापर्यंत यांना कदाचित नियुक्ती मिळू शकते. हे कोणतं, ज्या जिल्हा परिषदेचे काय झालेलं नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, त्यांच्यासाठी असा एक कालावधी असू शकतो. I am not exactly confirm about this, पण असा असू शकतो. त्यानंतर राहिला प्रश्न तो म्हणजे आता वेटिंगवाल्यांचा. तर आता वेटिंगवाल्यांचा जर विचार केला आपण तर वेटिंगवाल्यांच्या बऱ्याचशा जिल्ह्यामधील विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे आणि मानवतेच्या तत्वाला अनुसरून बऱ्याचशा जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांनी एनओस्या दिलेल्या आहेत. मग एनओस्या दिलेल्या आहेत म्हणजे काय, तर त्यांनी तिथं जॉब करायचा नाही असं त्या पर्टिक्युलर जिल्हा परिषदेला सांगितलेलं आहे. त्यामुळे या विद्यार्थ्याची जागा काय करण्यात येणार आहे, रिकामी होणार आहे. मग रिकामी झाल्यामुळे वेटिंगवाल्या विद्यार्थ्याला तिथं काय मिळणार आहे, ॲटोमॅटिकली काय मिळणार आहे, प्रवेश मिळणार आहे. म्हणजे जे जेही प्रामाणिक विद्यार्थी आहेत, त्यानंतर दुसऱ्यांच्या बाबतीत विचार करणारे विद्यार्थी आहेत, मानवतेच्या धर्माला चालून विद्यार्थी जे वागत आहेत, त्या विद्यार्थ्यांनी एनओस्या द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि बरेचसे असे विद्यार्थी आहेत की त्यांनी आतापर्यंतही जिल्हा परिषदेला एनओस्या दिलेल्या नाहीत किंवा त्यासंबंधी थोडीफारही चौकशी केलेली नाही. इवन ते विद्यार्थी दुसरीकडे जॉईन झालेले आहेत. मग असे विद्यार्थी कुठं कुठे जॉईन झालेले आहेत, कोणते कोणते विद्यार्थी एनओसी देऊ शकतात? पहिली गोष्ट तर एनओसी ते विद्यार्थी देऊ शकतात जे ऑलरेडी हायर पोस्टला जॉईन झालेले आहेत, ते विद्यार्थी एनओसी देऊ शकतात. किंवा इतर कुठल्या ठिकाणी ऑलरेडी जॉईन झालेले आहेत आणि त्यांना आरोग्यसेवकमध्ये यायचं नाही, ते विद्यार्थी काय करू शकतात, एनओसी देऊ शकतात. 2 नंबरला कोण एनओसी देऊ शकते, तर असे विद्यार्थी आहेत की ते दोन दोन झेडपीमध्ये किंवा दोन एकापेक्षा जास्त झेडपीमध्ये लागलेले आहेत. ते विद्यार्थी काय करत आहेत, एका जिल्हा परिषदेला त्यांना जे सोयीस्कर असेल तिला निवडत आहे आणि जे सोयीस्कर नसेल तिच्यासाठी काय ते एनओसी देऊ शकतात. त्यानंतर 3 नंबरला कोण एनओसी देऊ शकते, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आरोग्यसेवकची 40% आणि 50%ची भरती झालेली आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये 40% मध्ये जे विद्यार्थी निवड झालेले आहेत तेच विद्यार्थीसुद्धा 50% मध्ये आहेत. मग या 40% वाले विद्यार्थी या 50%साठी एनओसी देऊ शकतात. मग आणि हे यांचं आद्य कर्तव्य आहे, कारण की आरोग्यसेवक भरतीसाठी 50%वाल्यांना कोणत्या परिस्थितीतून जावं लागलं आहे, जवळपास 6 महिन्याच्या ज्या यातना आहेत या सहन कराव्या लागलेल्या आहेत. तर या विद्यार्थ्यांनी 40% विद्यार्थ्यांनी 50% वाल्या विद्यार्थ्यांना म्हणजे चांगल्या मनानं आणि माणुसकीच्या धर्मानं एनओसी देणं हे त्यांचं आद्य कर्तव्य बनते. म्हणजे तुमच्यामुळे कोण्यातरी व्यक्तीची वेटिंग लवकर क्लिअर होणार आहे. आता जेवढ्या लवकर एनओसी येतील तेवढ्या लवकर या वेटिंग क्लिअर होणार आहे. म्हणजे जर सरासरी अंदाज जर पकडला आपण तर येत्या 2 महिन्यामध्ये arogyasevak 26%चे 50%चे जे 2600 अराउंड विद्यार्थी आहेत हे सर्वचे सर्व काय जॉईन झालेले असणार आहेत. आता arogyasevak भरतीविषयी जर कोणाला काही अडचण असेल किंवा काही माहिती विचारायची असेल तर त्यांनी कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला करण्यात आलेला आहे. तुम्ही तुमचा कमेंट्स टाका, त्याच्याविषयी योग्य असेल तर त्याला पर्टिक्युलर उत्तर मिळणार आहे. राहिला विषय माजी सैनिकांचा, तर माजी सैनिकांविषयी मी ऑलरेडी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. सर्वचे सर्व जे प्रसिद्धी पत्रक असतात ग्रामविकास विभागाचे असतील किंवा सैनिक कल्याण विभागाचे असतील, झडपीला दिलेले असतील, जसे की रत्नागिरी, यवतमाळ सारख्या झडपीला दिलेले आहे, सर्व झडपीला सुद्धा ग्रामविकास विभागाकडून गेलेले आहेत, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेलीच आहे. तर आता शेवटी जे जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या arogyasevak मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हीच एक्झाम नाही, बाकीच्या सर्वच एक्झामची अपडेट आपल्या चॅनलवरून येत राहते. जसं की arogyasevak याच्यापूर्वी आपण कृषी सेवकवाल्यांसाठी दिली होती, याच्यापूर्वी तलाठीवाल्यांची सर्व अपडेट वेळेवर पोहोचवली होती. आता सोबतच महिला व बाल विकास मंत्रालयाची जी म्हणजे विभागाची जी परीक्षा आहे त्याची सुद्धा अपडेट देत असतो, समाज कल्याणची सुद्धा. म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या दुनियेत जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you so much for your patience for watching this video.